नमस्कार. तर दिवसाची सुरुवात रांगोळीने झालेली आहे. लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढले. आज लक्ष्मीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यासाठी सकाळी तयारी करायची चालू आहे. सर्वात आधी झोपलेला अंथरूण काढायचं चालू आहे आणि दोघींना पण अंथरुणावरच अभ्यास करत बसायचे आणि दोघींना एकच नोटबुकचा मध्ये अभ्यास करायचा आहे, त्यामुळे दोघींचा दंगा चालू होता आणि मध्ये मध्ये चालू आहे माझं अंथरूण काढायचं, त्यांना इकडं बसवायचं तिकडं बसवायचं आणि सध्या तर तेच रुटीन चालू आहे आमच्या तिघींचं. आणि खूप त्रास देतात, त्यामुळं खूप लक्ष द्यावे लागतं. आणि इथं कणिक मळते, कणिक घट्ट मळून ठेवणार आहे कारण मी वेळानं पोळ्या करणार आहे, तोपर्यंत पातळ होऊन जाते. आणि इकडं भांडी तर काय आपल्याला कमी नाहीत धुवायला, कारण स्वयंपाक चालू होतो न होतो तोच भांड्याचा ढीग पडतोच. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असला तर जरा जास्तच भांडी पडतात, कारण त्यासाठी लागणारं साहित्य काढण्यासाठी, पुरण करण्यासाठी खूप भांडी लागतात. त्यामुळं भांडी काढली आधी आणि त्यानंतर मी जी आमटी करायला लागते कटाची, तर त्याचा मसाला करते. इथं खोबरं आणि कांदा चिरलेला आहे. त्यानंतर तीळ, जिरं आणि लसूण भाजून घेतला आणि थोडा वेळ बाजूला झाकून ठेवलं आहे, वास बाहेर जाऊ नये म्हणून. इथं मी जी डाळ शिजवून घेतली आहे ती घेतली आणि त्यामध्ये गूळ घातला, सुंठ पूड आणि थोडंसं मीठ घालून छान हलवून घ्यायचं आहे एकसारखं. आणि त्यानंतर मी मसाला बारीक करून घेतला मिक्सरवरती. इथं चालू आहे श्रीचं मला हवं आहे, मला करायचं आहे, दंगा चालू आहे, त्यांना बघत बघत चालू आहे करायचं. इथं कटाची आमटी करते. इथं मसाला घातला आहे तेलामध्ये, तिखट मीठ घालून येळवणी जी काढली होती आपण ती घातली आणि त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातली. आपली येळवणीची आमटी तयार झालेली आहे आणि ती झाकून ठेवली बाजूला. इथं पोळ्या करायचं चालू केलं मी आणि आधी नैवेद्याला पोळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर आमच्यासाठी केल्या. आणि टम्म फुगलेली पोळी असेल ना तर खूप छान वाटतं. सर्व पोळ्या फुगल्या ना की जरा समाधान होतं केलेल्याचं. आणि तर नैवेद्य दाखवाय घेतले भजी, कुरवडी, भात, आमटी आणि पोळ्या. आणि याचा नैवेद्य दाखवला गौरींना, गणपती.